नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. हायकोर्टाचा अत्यंत महत्त्वाचा निर्णय, व्याजासह थकीत पेन्शन देण्याचेही निर्देश. याचिकेमुळे इतर पेन्शनधारकांना होणार मोठा फायदा. तर जीवन प्रमाणपत्र सादर न केल्याने पेन्शन थांबवणे तर्कहीन असल्याचे म्हटले आहे. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. उच्च न्यायालयाचा नुकताच एक महत्त्वाचा निर्णय समोर आला आहे. या निर्णयामुळे आता पेन्शनधारकांना एक मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार आता कोणत्याही पेन्शनधारकांची पेन्शन कोणत्याही परिस्थितीत थांबवता येणार नसल्याचे आदेशात म्हटलेले आहे. उच्च न्यायालयात दिलेल्या याचिकेनुसार कर्मचाऱ्याने जिवंत असल्याचे प्रमाणपत्र सादर न केल्याने थकलेली 2 वर्षाची पेन्शन 6% व्याजासह कर्मचाऱ्याला देण्याचे आदेश उच्च न्यायालयाने वरिष्ठ लेखापालाला दिलेले आहे. याचिकाकर्त्यांची याचिका मंजूर करताना उच्च न्यायालयाने हे आदेश दिले आहे. जानेवारी 2021 ते 2023 या काळातील थकीत पेन्शन 2 महिन्यात याचिकाकर्त्याला द्यावी, त्यावर 6% व्याजही देण्याचे आदेशात म्हटले आहे. 2 महिन्यात ही रक्कम न दिल्यास अधिक व्याज देण्याचे निर्देशही आम्ही देऊ, असे सक्त ताकीदही न्यायालयाने लेखापाल कार्यालयाला दिलेले आहे. पेन्शन रोखणे आहे तर्कहीन. याचिकाकर्त्यानुसार हयात प्रमाणपत्र सादर न केल्याने जानेवारी 2021 पासून पेन्शन रोखली गेली होती. प्रमाणपत्र सादर केल्यानंतर त्यांची पेन्शन जानेवारी 2023 नंतर पुन्हा सुरू करण्यात आली. प्रमाणपत्र सादर न झाल्याने 2 वर्षाची पेन्शन रोखणे तर्कहीन आहे, असे निरीक्षण न्यायालयाने म्हटले आहे. कर्मचाऱ्याला काही कारणास्तव जिवंत असल्याचे प्रमाणपत्र सादर करता आले नाही, त्यामुळे त्यांची पेन्शन रोखण्यात आली होती. थकीत पेन्शनसाठी त्यांनी न्यायालयाचे दार ठोठावले होते. उच्च न्यायालयाने निर्णय देत पेन्शनधारकांची पेन्शन कोणत्याही परिस्थितीत रोखता येणार नसल्याचा निर्णय दिला आहे. तसेच इतर पेन्शनधारकांनाही हा निर्णय लागू असणार असल्याचेही निर्णयात म्हटले आहे. उच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे आता इतर पेन्शनधारकांना सुद्धा मोठा आर्थिक दिलासा मिळालेला आहे.